दोन हजार सव्वीस परभणी महानगरपालिकेतील महाविकास आघाडीच्या विजय उरंगवारांच्या सत्तराच्या अनुषंगाने आयोजित केलेल्या कार्यक्रमाचे सन्माननीय काँग्रेस कमिटीचे निरीक्षक आदरणी नाईक साहेब विद्यमान आमदार डॉक्टर राहुल पाटील माजी आमदार सुरुवात देशमुख

मित्रांनो प्रथम निवडून आलेल्या सर्व उमेदवारांचं या ठिकाणी मी मनपूर्वक स्वागत करतो आणि नतमस्तक होतो की एवढ्या मोठ्या धनग्यांच्या लढाईमध्ये पैशाचा महापूर आलेला असताना सत्ता था देळ कऱ्याकडून आपण महाविकास आघाडीच्या उमेदवाराला निवडून दिलात त्याबद्दल तुम्हाला कोटी कोटी प्रणाम करतो त्यासाठी असं म्हणता येईल केला होता अट्ट्रामाचा महा के शेवट महाविकास आघाडीच्या विजयानं झालाय त्याच्यापेक्षा मोठा आनंद दुसरा कोणता असू शकत नाही महाराष्ट्रामध्ये एकूण एकोणतीस महानगरपालिकेच्या निवडणुका चालू होत्या त्या एकोणतीस महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये आमची बऱ्याच ठिकाणी पडझड होत असताना परभणीनं हा गड राखला ह्याच्यापेक्षा मोठा आनंद आम्हाला आणि त्याचं श्रेय कोणाला असत या परभणीतल्या सर्व मतदारांना आहे त्यामुळे मतदारांना पुन्हा एकदा मी या ठिकाणी माझ्या वतीनं सरकार करणक्य नेहमी राजकारणामध्ये आपण येतात प्रत्येक वेळी त्यांच्या त्यांच्या वेगळ्या वेगळ्या भूमिका असतात तोडा फोडा इंग्रजांची नीती भारतीय जनता पार्टी सातत्याने देशामध्ये देवावतो आता बऱ्याच जणांचा मीडियाचं मी बघतोय भाजपने ऐकतोय शिंदे गटाचा ऐकतोय की महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे केंद्रचा सोपडा साहेब महाविकास आघाडीचा सोपडा साहेब मुंबईतली पंचवीस वर्षाची ठाकरेंची सत्ता संपली पण भाजप मला या ठिकाणी या निमित्ताने एक सांगायचंय मीडिया बी या ठिकाणी बसलेलं आहे माझी तर मला विनंती की मागची जी महापालिकेची निवडणूक झाली होती त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना वेगळी लढल्या होत्या मुंबईमध्ये भारतीय जनता पार्टीच्या ब्याऐंशी जागा आल्या होत्या आणि शिवसेनेच्या चौऱ्याऐंशी जागा आल्या होत्या आणि काही अपक्ष येऊन आणि शिवसेनेला काँग्रेसने पाठिंबा दिला होता आणि त्या ठिकाणी भाजपने बाहेरून पाठिंबा दिला होता आणि शिवसेनेचा ता महापौर झाला होता आज यावेळेस झालेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीनं शिंदे गटाशी युती केली शिवसेना मनसे एकत्र आली त्यावेळेस मनसे स्वतंत्र लढली होती सात जागा आल्या होत्या त्यामुळे मनसे सोबत आधी सहा जागा आल्या परंतु मी तुम्हाला अभिमानाला सांगतो की भारतीय जनता पार्टीने एवढं होरून जायचं कारण नाही कारण तुमच्या गेल्या वेळेस ब्याऐंशी आल्या हो होत्या एकोणऐंशी आल्या आमच्या शिवसेनेची सगळी हा तुम्ही केली काही शिंदे गटामध्ये गेले काही भारतीय जनता पार्टीत गेले दे तरी दे देखील आमचे पासष्ट नगरसेवक त्या ठिकाणी निवडून आले हे आमच्यासाठी अभिमानाची बघितला घ्यायचा स्वतःच्या बळावर तुमच्या कुबड्या न घेता तुम्ही कुबड्या घेऊन काय मिळवले म्हणून मुंबईमध्ये जे काय आमची विचार छोटी झाली दिसते तुम्हाला की आमच्या आमच्यात भांड लावून तुम्ही स्वतःची पोळी भांड्याचा काम केला राज्यभर आणि सत्तेचा दुरुपयोग पैशाची मस्ती या सगळ्या ताकदीवर तुम्ही निवडणुकीला समोर आला होता परभणी मध्ये पालक ह्या गल्लीतून त्या गल्लीत त्या गल्लीतून ह्या गल्लीत पोलिसांच्या गाड्या मागा ठेवण्या सुरूच एवढं करून सुद्धा तुमच्या प्रभागातल्या नवे सोब तुम्ही निवडून आणू शकले शकले नाहीत म्हणून मी मला नैतिकता स्वीकारून आपण पालकमंत्री पदाचा राजीनामा द्या तुमच्या वार्डातल्या नवे तुम्ही आणू शकले नाहीत जिल्ह्याच्या पालकमंत्री आहेत एवढ्या पैशात सुळसुळाट एका एका मताला पंधरा पंधरा हजार रुपयापर्यंतचे पैसे वाटप यांनी केले भारतीय जनता पार्टीच्या पक्षाची ओळख आता एकच राहिलेली आहे पैसे वाटा आणि मतदान घ्या आणि एवढं करून नाही जमलं तर अधिकाऱ्या हाताची धरा निवडून आलेला पाळा आणि हाव्याला निवडा काल असत प्रभाग क्रमांक एक मधल्या व्यंकट ढाळेच्या निवडणुकीमध्ये जी बाद झालेली मत एकीकडं आणि अंधूर आजणी मतं आहे तिकडं आता भाग सुरुवातीला मताची क्वालिटी प्लस त्या त्या झालेल्या बॅलेट पेपरवर वर झालेल्या मताच्या मुंबईपासून सुरुवात झाली बॅलेट पत्रावरची जी मतं मोजणी झाली त्यावेळेस व्हॅलिड आणि इनव्हॅलिड मताची आवड छाननी केली तीन वे थानी थानी थानी। तीन वेळेस आणखीनही तिथं कॅमिरी आहे त्या कॅमेऱ्यात तुम्ही बघा तीन तीन वेळेस तीन व्हॅलिड मत केलेली बाजूला केली आणि व्हॅलिड मत बाजूला केली आणि नंतर फायनल झाल्यानंतर ती व्हॅलिड झालेली मत मोजली आणि नंतर मशीनच्या मताची मोजणी सुरू झाली त्यावेळेस मशीनच्या मताची मोजणी सुरू झाली आणि नंतर शेवटी असा निर्णय आला एक शेवटच्या टप्प्याला अशी लढाई आली की आता ही एका मताच्या फरकानं उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा उमेदवार त्या ठिकाणी निवडून येतोय अशा वेळी आमच्या सन्माननीय पालकमंत्री ताईंनी दहा दहा बारा बारा काल त्या आरोला करून इनव्हॅलिड केलेल्या मतातले दोन मत बाहेर काढले आणि त्याला व्हॅलिड करून हा निकाल त्यांना फिरवायचा होता पण आमच्या उमेदवार आणि त्याच्या समर्थकांनी आम्हाला फोन केला मी त्या ठिकाणी पोहोचलो माझ्या पाठोपाठ आमदार साहेब आले आम्ही त्या अधिकाऱ्याला सरळ सांगितलं की सगळं इनके चालू आहे मी सगळी मीडिया घेऊन आलोय इन व्हॅल्यू झालेल्या मताला व्हॅल्यूड करण्याचा नैतिक अधिकारा तुम्हाला राहिलेला नाही ज्या वेळेस तुम्ही इन व्हॅल्यू मत बाजूला केलेत आता व्हॅली मतच तुम्हाला मोजायचे ह्या मताला तुम्हाला हात लावायचा नैतिक नाही परंतु ज्या अंडर प्रेशर होत्या मी त्यांना विचारलं तुम्हाला काही दबाव आहे का तुम्ही कोणत्या नैतिकेतून ह्या हातामध्ये मोजणार आहात हे मत तुम्ही तीन व्हॅली केली मग आता तुम्हाला पुन्हा ते व्हॅल्यू करण्यासाठी इकडे घ्यायचा आहे का कोण दिला तुम्हाला जीवन असेल तर तुम्ही हा निर्णय घ्या तुम्ही जरी ते करताल तर तुम्हाला या ठिकाणी जागेवर विलंबित करण्याची भूमिका सुद्धा मी घेतल्याशी कोणणार नाही लक्षात ठेवा आम्ही एवढं टोकाचं बोललो आरोला भेटलो आरोला सगळी वस्तू सांगितली आरोड त्यांच्याकडे पाठवलं आणि आरोला नंतर निकाल जाहीर केला जाहीर केल्यावर सुद्धा पुन्हा थांबवलं आणि पुन्हा रिकॉन्टी करायचा अर्ज उमेदवार देतो आणि हे जे अर्ज घेतात त्याच्या एवढी गाजीरबानीवडणूक या देशामध्ये कधी पाहिली नाही आणि भविष्यात पाहू शकतो हे काळ आहे तोवर त्यामुळे अशा पद्धतीने जर या निवडणुका होत असतील आणि सामान्य मतदाराला तुम्ही प्रलोभन देऊन निवडणूक जिंकत असताल तर मला या लोकांची या पक्षाची क्यू गरज वाटते इकडे घोषणा काय आहेत देशात नंबर एक चा पक्ष कोणता भारतीय जनता पार्टी आणि रस्त्यावर प्रचारात फिरताना चार कार्यकर्ते नाही भारतीय जनता पार्टी जवळ पण देशातला नंबर एक चा पक्ष त्याच्या माग माणूस नाही पण ह्याच्या मागं माणूस जरी नसला तर सत्तेच्या माध्यमातून प्रशासनातले काही अधिकारी आणि पैशाची मस्ती या दोन जोरावर ते या ठिकाणी निवडणुकीला समोर गेलेत मग मी परभणी या ठिकाणी पुन्हा पुन्हा मी त्यांचा त्यांचं अभिवादन करतो त्यांना त्यांचे आभार मानतोय की तुम्ही एवढ्या सगळ्या भांदरी सुद्धा एवढ्या सगळ्या भावठणी सुद्धा परभणीच्या महानगरपालिकेवर महाविकास आघाडीचा झेंडा फडकवण्यासाठी तुम्ही सज्ज झालात त्याबद्दल तुम्हाला पुन्हा एकदा नमस्कार आणि मग निवडणुकीमध्ये आम्ही बघितलं आरोप प्रत्यारोप चालूच होते त्याच्यावर त्याच्यावर हे केलं ते केलं मी तुम्हाला आधी सांगितलं ती समांतर पाणी पुरवठा योजनेचा पैसा केंद्र सरकारचा अंडरग्राउंड ड्रेनेज योजनेचा पैसा केंद्र सरकारचा दोन्ही मेडिकल कॉलेजच्या मान्यता उद्धव काळात या दोन्ही मान्यता उद्धव ठाकरेच्या काळात नाट्यगृहाची मान्यता उद्धव ठाकरेच्या काळात विद्यापीठाचा सायन्स पार्क उद्धव ठाकरेच्या काळातच सत्तर तीसचा कायदा रद्द केला तो उद्धव ठाकरेनीच केला आणि ह्या शहरातले जे काही मुख्य रस्त्याचे कामं चालू आहेत सुद्धा उद्धव ठाकरेच्या काळातले आहेत फक्त हे कोणाला स्थगिती दिली होती आणि आता सगळ्या ह्याच्या की हे आम्ही केले म्हणजे कोणाच जरी असत शेजाऱ्याच्या घरात जरी निवडणूक झालं तरी ह्यांना आनंद जास्त म्हणजे ही जी शोकांतिका ह्या पक्षाची आहे ती कुठेतरी आपण सुद्धा विचार करण्यासारखी आहे म्हणून माझ्या सर्व मित्रांना विनंती आहे आता ही महापालिकेची निवडणूक संपलेली आहे कोणाला काय भेटायचे बोलायचे बोलून गेले होऊन गेले लोकांनाही कळून गेलं लोकांनी कोणाला द्यायचे कोणाची ठोकायचे धरून दिलं करून टाकलं आता आहे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या आता ह्या निवडणुकामध्ये मला शहरातल्या निकालाचा कोल खूप काही आपल्याला ग्रामीण भागातल्या मतदारांना सांगून गेलाय की तुम्ही सज्ज रहा उद्याची जिल्हा परिषद सुद्धा तुमच्या आम्ही ताब्यात देऊ फक्त तुम्ही लढताना एका विचारा लढा पुन्हा सोयऱ्या झाल्या तर राजकारण पुढे येऊ नये आणि माझ्या कार्यकर्त्याचं नुकसान होऊ नये ही पुढे ना आम्ही व्यासपीठ असलेल्या सगळ्यांनी चर्चा करतो मी त्या दिवशी म्हणलो होतो सभागृहात घ्याच की मी ह्या निवडणुकीमध्ये कधीही कार्यकर्त्याच्या विरोध करून शेत आणणार नाही आणि उद्याही सांगतो मी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत अशी कुठली भूमिका मी घेतली नाही किंवा घेणार नाही परंतु प्रत्येकानं शिवसेनेचा असो काँग्रेसचा असो की शरदचंद्रजी पवार साहेब जर आमच्या सोबत आले तर त्यांच्या पक्षाचा असो सगळ्या नेत्यांनी प्रामाणिकपणानं जर या ठिकाणी निवडणूक लढली कोण निवडून येऊ शकते अशा उभं राहायचंय आता नुसती ताकद आणि लोकप्रिय नेता असून जमत नाही त्याला थोड बी लागते शहर मध्ये साखरपती लागते निवडणुकीमध्ये आपल्याला थोडं सगळं मिश्रण करावं लागते त्या मिश्रणासाठी माझ्या कार्यकर्त्यांनी सुद्धा कुठेही आग्रह करू नका की बिल हे चांगलं आहे मी इतक्या वर्षापासून काम करतो आणि मला तिकीट दिलंच पाहिजे अरे बाबा तिकीट दिले तुला तुला देऊ आम्ही तिकीट त्याच्याबद्दल तुझं काहीच मत नाही तुझ्या प्रामाणिक मताबद्दल तुझ्या निष्ठेबद्दल आमच्या मनात कधीही शंका नव्हती आजही नाही उद्याही नसतात पण आता राजकीय समीकरण बदललेत निवडुकीचे समीकरण बदलले त्याच्या जवळ माल आहे लोक मी त्यालाच नमस्कार करायला लागलेत अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली आहे त्यामुळे किमान आपल्याजवळ त्यांचे एवढं जरी नसतं तरी आपल्याजवळ चारके जरी असावे त्याच्याजवळ रुपये आता तरी आपण त्याची बरोबरी करू शकतो अशी घेऊन असं त्या फुक घातलेलं आहे त्यामुळे इथं आलेला प्रत्येक माणूस तिमून आलेला हा फुकट आला नाही यादा दोन चार रुपये आपल्या जवळचे घातलेत त्यामुळे ही निवडणूक पार्टी कुठे सोपे केले भारतीय जनता पार्टीने ही कार्यकर्ता एखादा कष्टान समाजसेवा करून नावारूपाला आलाय आणि पक्षानं त्याला बळ देऊन एखाद्या मोठ्या पदावर बसवलंय ही संकल्पना भारतीय जनता पार्टीला संपुष्टात आणली आहे आता तुझ्याजवळ माल आहे का तर तू ये तू पक्षाचा निष्ठावाद आहेस का नाही आहेस तू पक्षासाठी पापड वेललेस तर नाही बेलिस त्याच्याशी काही देणे घेणे नाही मार लगा चुनाव भुण लड़ा अशी परिस्थिती भारतीय जनता पार्टीने केल्या म्हणून आता भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी या मुलीच्या फक्त सत्र जेवण काम करायचं निवडणूक लढवायचं कामच नाही करायचं मला तर एक हसू आलं प्रभाग क्रमांक चौदा मध्ये प्रभाग क्रमांक चौदा मध्ये भारतीय जनता पार्टीच्या काही समर्थकांनी आवर्जून सांगालो भारतीय जनता पार्टीच्या काही समर्थकांनी आम्हाला काँग्रेसला द्यायचं नाही राष्ट्रवादीला जायचं नाही कोणाला द्यायचं नाही आम्हाला नोटाला मारायचं नोटाला मला मारली नोटाला सुशिक्षित लोकांनी मारली प्रतिष्ठित व्यापाऱ्यांनी मारली ही लाल होण्यासारखी गोष्ट आहे अरे ही लोकशाही कशासाठी ठेवली आहे तुम्हाला एवढा कुमकुमी होती तो उभे करायचे ना माणसं तुम्ही नको तुम्हाला आम्ही पस्तीस जागा उभ्या केल्यान महापौर आमचा होता कुणको उठून द्या तुमचा महापौर अरे वाडी कडी माल वाटून परंतु उलट्या चोरायच्या बोबा त्यांचा काय धंदा आहे भेटून बोल खोट बोल त्यामुळे अशा लोकांपासून सावध राह निवडणुकीत के अपप्रचार केला लाडक्या के बहिणीचा पगारही बंद करू मतदान आम्हाला नाही तसं याच्या बापाच्या घेऊन ते पगार झाले लोकांना म्हणजे इतक्या खालच्या पातळीचा प्रचार भारतीय जनता पार्टीने करावं ही शोकांतिक आहे या देशामध्ये म्हणून माझी सगळ्या मतदारांना विनंती आहे या पुढच्या कुठल्याही निवडणुका जर आम्ही हे चुकीनं लढलो आमच्यामध्ये एक वाक्यता जर आम्ही ठेवली तर ह्यांना आम्ही चारी मुंड्याची केल्याशी राहणार नाही यावर लक्षात ठेवा फक्त आमच्यामधला एक वाक्यता आमच्यात ती एकजूट ही कायम राहिली पाहिजे भाए। थोडासा रुजवा फुगवा असते ते तुम्ही आपण कुठेतरी दूर केला पाहिजे मनाचा मोठेपणा दाखवला पाहिजे त्यावेळेस आम्ही काँग्रेस आणि शिवसेनेची युती करत होतो त्यावेळेस चार दोन जागावर आमचं थोडं होत एक वाक्यता होत नव्हती परंतु दोघांनी समजूतदारपणा घेतला काँग्रेसने समजूतदारपणा घेतला आणि सामंजस्यानं हा विषय संपवला म्हणून आज आम्ही महापौर बनवण्यासाठी पात्र ठरलो जर आम्ही सोबत बसतो नसतो आमचा महापौर झाला नसता हे पण सत्य आहे घडीला म्हणजे आणि ते लोकांनी ग्राय झालं आणि त्या ठिकाणी सगळेजण एक पटले आणि त्या ठिकाणी दोन्ही पक्षाला बाजूला ठेवलं म्हणून आपला महापौर होण्यासाठी आपण सगळेजण कारणीभूत ठरलो त्या ठिकाणी सिद्धार्थी आहे त्यांची थोडी नाराजी आमच्यावर आली होती त्यांची जागा आम्ही देऊ शकलो नाही परंतु आम्ही मग सुद्धा एखादी गोष्ट असते एखाद्या इष्टावरचा अशा वेळेस आग्रह करतो आम्हाला सुद्धा माणसं जपायचे असते तुम्हाला सुद्धा जपायचे असते म्हणून आमदार साहेबांनी त्याची नाराजी दूर केली आणि त्यांना सोळाच्याऐवजी बारा उमेदवार करून टाकला आणि त्यांचंही समाधान करून टाकलं आणि हिच्या पलीकडे काय आमचं चुकलेलं असतात ते आम्ही समजून घेतलं पाहिजे

चांगल्या झाल्याचं काम करण्याचा मानस आमच्या सगळ्यांचं असल हे आपल्याला या ठिकाणी खात्रीला आहे सांगतो आपण या ठिकाणी बऱ्याच वेळापासून आला बराच वेळ झालेला आहे आपला जास्त वेळ नाही घेता माझ्याकडे पण जिल्हा परिषदेच्या तयारीच्या बैठका चालू आहेत त्या सोडून मी आहे त्यामुळं आपण या ठिकाणी मला जाण्याची परवानगी देतात तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांनी खचून जाऊ नये समुद्राला भरती आले आहे त्याआधी त्याला होती लागणार आहे त्या देशावर मोगलांनी राज्य केलं ह्या देशावर इंग्रजांनी राज्य केलं ह्या देशामध्ये देशा काँग्रेसनं सत्ता केली सात वर्ष आता दहा वर्ष झाले भारतीय जनता पार्टी करायला लागली आहे परंतु एक्सपायरी डेट ही सगळ्याला आहे त्यामुळे भारतीय जनता पार्टीची एक्सपायरी डेट पण काही नाही लांब नाही जवळ येणार आहे फक्त आम्ही आमचा धीर कायम ठेवला पाहिजे भारतीय जनता पार्टीला चॅन उठित करण्याची ताकद त्या परभणी घरांमध्ये निश्चित आहे एवढं अभिमान सांगतो आणि सगळ्यांचा या ठिकाणी पुन्हा एकदा आभार मानतो आणि या ठिकाणी माझे गोवशब्द संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र